नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच मार्गशीर्ष महिना येणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी आपण माता लक्ष्मीच्या मंगल कलशाची आपण स्थापन स्थापना करत असतो आणि या मंगल कलशाला आपण आपल्या घरामध्ये असलेले जे ब्लाउज पीस असतात त्याच्यापासून आपण कसं आपण तिला सजवायचं आहे, त्याचबरोबर जर आपल्याकडे मुखवटा नसेल तर या प्रकारे आपण हळदीने मळवट कशा प्रकारे भरू शकतो हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंगल कलशाला कसं सजवायचं, तर बघा आपल्या घरामध्ये भरपूर असे ब्लाउज पीस तर पडलेलेच असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. ब्रॉकेटचे ब्लाउज पीस किंवा असा साडीमधला एखादा ब्लाउज पीस असेल तर त्यापासून आपण मंगल कलशाला कशा प्रकारे सजवायचं हे पाहूया. बघा, आपल्याला सर्वात अगोदर एखादा जर काठापदराचा तुमच्याकडे ब्लाउज पीस असेल तर त्याला असा एकदा फोल्ड करून घ्या आणि अशा छोट्या छोट्या आपल्याला मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी जितक्या छोट्या आपल्याला मिऱ्या पाडता येतील तितका आपला घेर छान येईल आणि आपला जो कलश आहे त्याला जी साडी नेसवणार आहे ती खूप छान दिसेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्याला त्याच्या दोनही बाजूला आपल्याला सेफ्टी पिन किंवा तुमच्याकडे जर चिमटा असेल किंवा अशा टिकटॉकच्या पिना भेटतात त्या असतील त्यासुद्धा तुम्ही तिथे लावू शकता किंवा एखादा स्क्लचर असेल त्याने सुद्धा आपण हे फक्त आपल्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपल्याला एक दोरी लागणार आहे, तर त्या दोरीवरती आपल्याला हे ही जी साडी आहे या मिऱ्या अंथरवून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशी दोरी किंवा कलावा काही तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित या सर्व ज्या काही आपण मिऱ्या घातलेल्या आहेत त्या अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अंथरवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या अगदी व्यवस्थित राहतील आणि आपण जेव्हा ते कलशाला बांधू तर तेव्हा पण ते व्यवस्थित दिसेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे हळूच उचलून घ्यायचं आहे आणि जो आपण मंगल कलश आपण ठेवला आहे तर आता मी इथे पानं वगैरे लावलेले नाहीयेत, मी फक्त तुम्हाला डेमो दाखवते आहे. तुम्ही जेव्हा कलशाला कलश स्थापन कराल त्यावेळेस तुम्हाला पत्रीची सुद्धा आवश्यकता असते, पत्री लावून आपण मंगल कलश स्थापन करत असतो. तर तो दोरा अशा प्रकारे आपल्याला पाठीमागे बांधून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुमच्याकडे जी काही दागिने असतील ती दागिने सर्व घालून अशी आपल्याला मंगल कलश आपल्याला सजवायचा आहे. तर त्यानंतर बघा, आता जर तुमच्याकडे मुखवटा नाहीये तर तुम्हाला नारळाने नारळावर आपण हळदीने मळवट भरून सुद्धा आपण त्या नारळाला देवीचं रूप आणू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं, नारळाची थोडीशी एक शेंडी काढून घ्यायची, थो थोडा भाग आपल्याला पूर्ण नाही, थोडासाच भाग आपल्याला प्लेन करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हळद ओली करून आपल्याला त्याच्यावर ही हळद अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. कोरडी पण करू शकता, पण कोरडी निघू शकते म्हणून थोडी ओली करायची आहे.
आता आपल्याला त्याच्यावर कुंकू लावायचा आहे, गोल कुंकू लावायचा आहे. त्यासाठी असा पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं फोल्ड करून मधोमध कापून एकदम गोल आकार द्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी लावून आपल्याला अशी कुंकू लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कुंकू पसरणार नाही आणि अगदी व्यवस्थित गोल आकार त्याला येईल. हळूच असं काढून घ्यायचं आणि बघा अशा प्रकारे आपला देवीला मळवट भरल्यासारखं ते दिसून येईल. बघा अतिशय सुंदर ते दिसत आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे जर मुखवटा नसेल तर तुम्ही देवीला असं देवीचं रूप सुद्धा आणू शकता. आता हा माझा जुनाच नारळ आहे ज्या जो मी देवघरामध्ये दररोज ठेवते आणि दररोज माझा असाच मळवट भरलेला असतो. आता हे झाल्याच्या नंतर एक दुसरी पद्धत पाहूया. ही एक पद्धत पाहिली आपण कशी आपण दे कलशाला सजवू शकतो आणि ही दुसरी पद्धत आहे. त्यामध्ये आपण साडी ब्लाउज पीस असा फोल्ड केला होता, यामध्ये पूर्ण ब्लाउज पीस आहे, त्याला आपल्याला व्यवस्थित अशा छोट्या छोट्या अशा मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दोनही बाजूला आपल्याला असे जे क्लिप लावलेले आहेत त्या क्लिप लावून घ्यायच्या आहेत. टिकटॉकच्या पिना असतात त्यासुद्धा लावू शकता किंवा आपली मिरी पिन असते ती सुद्धा तुम्ही तिथे लावून घेऊ शकता आणि व्यवस्थित आपल्याला छोट्या छोट्या अशा मिऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या मिऱ्यांना सुद्धा आपल्याला एक तिथे एक मिरी पिन किंवा आपली साधी सेफ्टी पिन तुम्ही तिथे लावून घेऊ शकता, जेणेकरून ते हलायला नको. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं जेणेकरून त्या मिऱ्या पसरणार नाहीत. आणि त्यानंतर जो कलश आहे त्या कलशावर आपल्याला अशा प्रकारे हे जे आपण मिऱ्या केलेल्या आहेत त्या व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत आणि तिथे सुद्धा आपल्याला एक व्यवस्थित मिरी पिन लावून घ्यायची जेणेकरून ते हलणार नाही. आणि जी पहिली मिरी पिन काढली लावलेली आहे ती काढून घ्या आणि खाली खाली ज्या आपण पिना लावलेल्या आहेत त्याही पिना आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे मिऱ्या जेव्हा आपण काढून घेऊ त्या पिना तर आपल्याला व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे. कुठल्याही प्रकारची आपल्याला बाहेरून विकत आणायची गरज सुद्धा भासणार नाही. कप तर अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी तुम्ही उर तुमच्या घरी असलेल्या ब्लाऊज पीसमध्ये अशा प्रकारे तुम्ही कलश सजवू शकता. तर अशा प्रकारे आपल्या घरीच असलेल्या ब्लाऊज पीसमधून आपण आपल्या म मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण लक्ष्मीला अशा प्रकारे सजवू शकता. तर ही छोटीशी माहिती होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.